ढाकगिरौ स्थितो वीरः बहीर्याख्यो महाबलः. भक्तानां भीतिनाशाय नित्य तिष्ठतु मे हृदि. ढाकगडावर विराजमान असलेला बहीर्या देव माझ्या हृदयात सदैव वसावा, जो भक्तांच्या भीतीचा नाश करतो. प्रिय प्रेक्षकांनो, आज आपण सह्याद्रीच्या कुशीत दडलेला एक अद्भुत अनुभव घेणार आहोत, ढाक बहिरीचा प्रवास. हा ट्रेक म्हणजे फक्त एक चढाई नाही, तर मन, श्रद्धा आणि निसर्ग यांचं सुंदर मिलन आहे. सह्याद्रीच्या शांत कुशीत उभा असलेला ढाक म्हणजे जणू देवाचं निवासस्थान. येथे प्रत्येक झुळूक देवाचा स्पर्श देते आणि प्रत्येक दगड आपल्याला धैर्य शिकवतो. सकाळचं मंद ऊन, झाडांतून झिरपणारा प्रकाश आणि पक्ष्यांच्या किलबिलाटात हा प्रवास सुरू होतो. पायवाटेवर चालताना प्रत्येक पाऊल तुम्हाला आतून शक्ती देतं. जशी चढाई वाढते, तशी खाली पसरलेली दरी आणि वर उभा कडा दोन्ही नजरेत येतात. पण मनात फक्त एकच नाद उमटतो, जय बहिर्या देव. सुभाषित एक, उत्साहो बलवानार्य, नास्त्युत्साहात परबलम. उत्साह हाच सर्वात मोठं बल आहे. ट्रेक जसजसा वर जातो, तसतसं शरीर दमायला लागतं, पण उत्साह वाढतच जातो. हात साखळीवर घट्ट पकड घेतो, दगडाचा थरथरता पृष्ठभाग जाणवतो, पण आतून आवाज येतो, मी हे करू शकतो. तोच क्षण असतो जेव्हा मन श्रद्धेतून धैर्य निर्माण करतं. ढाकचा शेवटचा टप्पा हा खऱ्या अर्थाने धैर्याची परीक्षा आहे. दगडांचा उभा कडा, वाऱ्याची झुळूक आणि थकलेलं.